कडक शिक्षेतही जीवासी तारून नेण्याचा निर्धार होता. कडक शिक्षेतही जीवासी तारून नेण्याचा निर्धार होता. भट्टो नाथोबाच्या उड्यामध्ये हाच मनीचा हेत होता, हाच मनीचा हेत होता. श्रोते हो, वटपौर्णिमा हा एक हिंदू सण आहे जो विशेषतः महाराष्ट्रात, कर्नाटक आणि गुजरात आणि या उत्तर भारतात विवाहित स्त्रियांकडून मोठ्या भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. हा सण हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा या, या तिथीला ही वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. ही वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. या पौराणिक मान्यतानुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या वडाच्या झाडाची पूजा करतात. तसं जर पाहिलं तर या वडाच्या झाडाचं महत्त्व आयुर्वेदका वेदामध्ये खूप महत्त्व आहे. त्या झाडाची पानं, फुलं, झाडाची साल सर्व काही औषधी म्हणून उपयोगात येत असतं. त्या वटपौर्णिमेच्या दिवशी ते सत्यवान त्या झाडाखाली मृत अवस्थेत पडलेला असतो. यमराज त्याचे प्राण नेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा सावित्री तेथे येते आणि त्या यमराजाला विनंती करते. तेव्हा ते यम म्हण त्या यमराजाला ती म्हणते, मला तू माझ्या पतीला असं घेऊन जाऊ शकत नाही आणि मला तीन वरदान दे. असं म्हणल्याबरोबर ते यम म्हणतो, माग काय वरदान? आणि त्या सावित्री मातेने, त्या सती सावित्रीने त्या यमाला अशा प्रकारे वर मागितली तीन की त्या वरामध्ये सत्यवान तिचा पती हे असलाच पाहिजे आणि तिथे तिचा विजय झालेला होता. आणि अशाच प्रकारे आप त्यांच्या विवाहिक जीवनामध्ये त्या स्त्रियांच्या सुख यावं आणि सुखासमृद्धीने आपलं आयुष्य चालू राहावं, आपल्या पतीचं आयुष्य वाढावं, अशा यासाठी या सुखासाठी ह्या महिला आपल्या पती व त्या वटपौर्णिमेच्या दिवशी या वडाच्या झाडाची पूजा करत असतात. आत आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे तेव्हा जेव्हा त्या सावित्रीच्या पती त्या वडाच्या झाडाखाली मरण पावत होता, मृत्यूच्या अवस्थेत होता, यमराज त्याचे प्राण नेण्यासाठी आलेले होते, तेव्हा त्या सावित्रीने त्या यमराजाला विनंती केली आणि तिच्या ठिकाणी एकनिष्ठता होती. तिची निष्ठा, तिची श्रद्धा, तिचा भाव फक्त तिच्या पतीवर होता आणि ती त्या स्वतःच्या एक ती पतिव्रता होती, त्या पतीशी एकनिष्ठतेने राहणारी स्त्री होती. त्यामुळे तिच्या ठिकाणी तेवढं सामर्थ्य आलं होतं आणि त्याचमुळे ती त्याचे प्राण वाचू शकली होती. आणि आपल्या ठिकाणी आपल्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी, आपलं जीवन चांगलं सुखाने भरून जाण्यासाठी, आपले आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला झाडाची पूजा न करता त्या परमेश्वराची, त्या परब्रह्म परमेश्वराची एकनिष्ठतेने भक्ती करणं गरजेचं आहे. जीवाकडून इतकं सामर्थ्य येऊ शकतं तर विचार करा, जर परमेश्वराची भक्ती एकनिष्ठतेने केली तर त्याचं सामर्थ्य किती मोठं असेल. पूर्वीच्या काळी अशाच खूप पतिव्रता स्त्रिया होऊन गेलेल्या होत्या. तुम्हाला सांडाल्य सांडल्य आणि मांडल्य या दोन बहिणीची कथा तर तुम्हाला माहितीच असेल. आपल्या या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलवर ही कथा या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्रवण केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ ऐका. अशा प्रकारे आपल्या महानुभाव पंथामध्ये एकनिष्ठ भक्तीला प्राधान्य दिलेलं आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, सर्व धर्मान परित्याजे माम एकम शरणम व्रज. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात अर्जुनाला, हे अर्जुना, तू मलाच एकट्याला शरण ये, माझीच एकनिष्ठतेने तू भक्ती कर. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सुद्धा तेच सांगतात की तुम्ही एकनिष्ठतेने राहा, एकनिष्ठ भक्ती करा. स्वामींच्या सान्निध्यामध्ये अशीच एक लीळा आलेली आहे. या लीळेत आठशे वर्षापूर्वी स्वामीला त्या वडाच्या झाडाचं महत्त्व आपल्याला समजलं. त्या वडाच्या झाडाचे फायदे आपण जाणून घेतो, पण त्या झाडाचं दुःख, त्या झाडाची व्यथा ही स्वामींनी आपल्याला एका लीळेतून सांगितलेली आहे. एकदा दायंबा नावाचे भक्त स्वामींच्या दर्शनाला येत होते. ते स्वामींचे चांगले भक्त, त्यांचीही स्वामीवर अपार श्रद्धा होती. तेव्हा स्वामी त्यांना त्या दायंबाला, त्या भक्ताला म्हणतात, दायंबा तुम्ही इथे अनुसरा, तुम्ही इथे अनुसरण करा. हे मनुष्य देह खूप भाग्याने मिळत असतो आणि तेव्हा असा देह भेटला ना, चांगले कर्म करावे, त्या चांगले कामं करावे, आध्यात्मिकतेशी जोडावे. पण जीव हा कोणाचंच ऐकत नाही. तेव्हा ते ऐकत नव्हते. त्यांना उदाहरण देण्यासाठी स्वामी म्हणतात, अनुसरल्याच्या नंतर आपल्याला आपले काही जन्म चुकत असतात. स्वामी त्याला एका वडाच्या झाडाला उद्देशून म्हणतात, हे बघा भोजे हो, तिथे एक ते वडाचं झाड दिसत आहे ना, तसं जर तुम्ही इथं अनुसरले नाही तर अशाच या वडाच्या झाडाप्रमाणे अनंत काळ तुम्ही दुःख भोगत राहतील. तुमच्या दुःखाला सीमा नाही. त्या वडाच्या झाडाला एक हजार वर्षाचं आयुष्य आहे. त्याच्या पारंब्या खाली लोंबत होत्या. ते झाड वजानं वाकलेलं होतं. वारं आलं की सगळं ते झाड हलत होतं. कितीतरी वर्ष झालं ते झाड त्या एकाच ठिकाणी होतं आणि त्याच एकाच योनीतून त्या झाडाला सुटका नव्हती.
बघा ना, त्या वडाच्या झाडाचं दुःख आपण जरी विचार केला, झाडाला त्या आध्यात्मिकतेशी ते झाड जोडलेलं आहे म्हणून त्याला कोणी तोडत ते अनंत काळ दुःख भोगत असतो.
वडाच्या नाही.
त्याला त्या मृत्यूची आपल्याला या काटण्याची वाट ते वडाचं झाड बघत असतं. ह्या वडाच्या झाडाचं दुःख, त्याची यातना स्वामींना दिसली. स्वामी भक्तिजनाला समजून सांगत असतात. ते अनंत काळ दुःख भोगत आहे तरीही त्याला त्याच्यातून सुटका भेटत नाही. आणि इथे जर झालं, इथे एकनिष्ठ जर राहिले, इथे तुम्ही अनुसरले तर तुम्हाला ते जन्म चुकतील, ते दुःख तुमचं नाहीसं होईल, असं स्वामी सांगण्याचा प्रयत्न इथं भक्तिजनाला करत होते. तर अशा या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या उपदेशी महिलांनी काय करावं? त्यांनी वडाच्या झाडाची पूजा करणं योग्य आहे? नाही. आपल्या महानुभाव पंथामध्ये परमेश्वराशिवाय दुसरं कोणत्याही गोष्टीचं पूजनाला मान नाही. इथे या महानुभाव पंथामध्ये एकनिष्ठ भक्ती स्वामींनी सांगितलेली आहे. आपल्या सुखी जीवनासाठी स्वामींनी एकनिष्ठ भक्तीला महत्त्व दिलेलं आहे. आपल्या या उपदेशी मंडळींनी, या उपदेशी महिलांनी या कर्मकांडात न पडता आपल्या परमेश्वराशी एकनिष्ठ राहून परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करावी. आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी उपदेशी स्त्रियांनी परमेश्वराचं नामस्मरण करावं, पारायण करावं आणि हे संसार, हे जीवन सुखी करण्यासाठी ईश्वराच्या आराधनेत, ईश्वरामध्ये आपलं मन गुंतवून ठेवण्यासाठी सुद्धा हे स्नेह महत्त्वाचं आहे. आपल्या ना नात्यामध्ये स्नेह आणि म्हणून तर स्वामी स्नेहाचं महत्त्व सांगताना म्हणतात, स्नेहाच्या ठाई स्नेहाच्या ठाई उचित स्फुरे. जर आपल्या सर्व नात्यामध्ये स्नेह असेल, आपुलकी असेल, प्रेम असेल ना, तिथे मात्र सगळे कर्म चांगलेच केले जातं. जिथं स्नेह आहे तिथं उचिताचं स्फुरण होत असतं आणि ज्ञान शब्दातून वाहतं. तर स्नेह हे कृतीत कृतीतून वाहत असतो. उचिताचा जन्म स्नेहाच्या दारात होत असतो. निर्मळ हृदयात स्नेहाची पेरणी झाली की उचिताचं पीक येत असतं आणि स्नेहानं हृदय बहरतं, फळतं, फुलतं आणि फळतं. स्नेहातलं स्नेह डोळ्यातून बाहेर येतं तेव्हा डोळे प्रेमाने पाहतात, कानाला आलं की कान प्रेमाने ऐकतात. स्नेह स्पर्शातून झिरपतं तेव्हा गाढ आलिंगन देतं. मुलामध्ये स्नेह असेल तर माता पित्यांना जीवा भावांना तो सांभाळत असतो. स्नेह मुलीचा लाड पुरवतो आणि हे हेच स्नेह शेजार धर्म पाळतो आणि हेच स्नेह परमेश्वराकडे, आध्यात्मिकतेकडे आपल्याला नेण्यास प्रेरित करत असतो. स्नेह या मानवी जीवनामध्ये स्नेह खूप खूप महत्त्वाचा आहे. स्नेह हे मानवी जीवनाचं वागणं आहे. ज्यांना बैलगाडी माहीत असेल ना त्यांच्या लक्षात येईल की गाडीला वगन नसलं की गाडी कुरकुर करायला लागते, तिची शांतता भंगते. तसंच घरातलं स्नेह संपलं की घराचा गाडाही कुरकुर करायला लागतो. सासू स्नेह होत, सासू सुनामध्ये जोपर्यंत स्नेह असतं का तेव्हा सासू सुनेला नक्षत्राची उपमा देते आणि स्नेह संपलं की माकड म्हणायला पण मागं पुढे पाहत नाही. सगळं घर भांडखोर होतं व त्यातूनच घर फुटून निघतं आणि आता एकत्र राहण्यात मजा नाही असं सर्वांनाच वाटू लागतं. आणि यामध्ये ते चांगल्या कर्मापासून, चांगल्या कार्यापासून, ईश्वरापासून दूर जात असतात. म्हणून मनुष्य जीवन जगत असताना स्नेहाचं महत्त्व, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि दीर्घ आयुष्य राहण्यासाठी नात्यामध्ये स्नेह असणं. माणूस जिवंत जरी राहिलं तरी स्नेह ज्या घरामध्ये नाही तिथे मात्र ते सुखी कधीच राहू शकत नाही. त्यामुळे या वटपौर्णिमेच्या दिवशी उपदेशी स्त्रियांनी त्या परमेश्वराला हीच प्रार्थना करावी की आमच्या घरामध्ये, आमच्या नात्यामध्ये फक्त स्नेह राहू दे, आपुलकी राहू द्या, एवढंच मागणं ईश्वराला करावं आणि हीच प्रार्थना करा. आणि हे एक ईश्वराला म्हणावं की हे ईश्वरा, मला तुझ्या एकनिष्ठ भक्तीतच लीन व्हायच होऊ दे, अन्यत्र ठिकाणी माझं मन हे भटकू देऊ नको. आणि बाकी एवढंच बोलेन. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.